नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिवाळीचा भरगच्च प्रतिसादात सुखकर्ता सुपर बाजार दिग्रस पुन्हा आठ ग्राहकांना देणार सातशे पन्नास रुपयाच्या वस्तू प्रति महिना वर्षभर. चाळीस ग्राहक घेत आहे प्रतिमहा सातशे पन्नास रुपयाच्या वस्तू मोफत. सुखकर्ता सुपर बाजार दिग्रसने खास दिवाळी निमित्त आपल्या ग्राहकांना विशेष उपहार ठेवला. त्याला दिग्रसकरांनी भरपूर प्रतिसाद दिला. गेल्या पाच महिन्यापासून सुखकर्ता सुपर बाजार प्रत्येक महिन्याला आठ भाग्यवंत ग्राहकांना वर्षभर प्रति महिना सातशे पन्नास रुपयाच्या वस्तू मोफत देत आहे. आजपर्यंत चाळीस ग्राहक या संधीचा फायदा घेत आहे. एक नोव्हेंबर रोजी सुद्धा आठ भाग्यवंत भाग्यवंतांची नावे आर्मी ऑफिसर सुदेश दुधे, भाजपा नेते प्रमोद बनगिनवार, प्राध्यापक डॉक्टर अपर्णा पाटील, शिक्षिका तायडे मॅडम यांनी जाहीर केले. त्यानुसार अभिजित पवार, कृष्णा दुधे, माधुरी पुंडे, अर्चना राऊत, भूषण जाधव, रचना भीमराव जाधव, अभिजित काळे, गजानन पिचकाटे या आठ ग्राहकांना वर्षभर प्रति महिना सातशे पन्नास रुपयाच्या वस्तू मोफत मिळणार आहे. सुखकर्ता सुपर बाजार दिग्रस येथे गेल्या पाच महिन्यापासून सातशे पन्नास रुपयाच्या खरेदीवर ग्राहकांना एक कुपन भेट देण्यात येत आहे. त्या ग्राहकांच्या सर्व कुपन जमा केल्यानंतर महिन्याच्या एका तारखेला मान्यवरांच्या हस्ते त्यामधील आठ ग्राहकांना प्रति महिना सातशे पन्नास रुपयाच्या किराणा वस्तू वर्षभर भेट देण्यात येत आहेत. या संधीचा ग्राहकांनी फायदा घेण्याचे आवाहन सुखकर्ता सुपर बाजार दिग्रस यांनी केले आहे.
अभिजित पवार.
कृष्णा दुधे.
थांब त्यांना.
माधुरी पुंडे.
अर्चना राऊत.
भूषण जाधव.
रचना भीमराव जाधव.
अभिजित काळे.
गजानन पिचकाटे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.